नमस्कार, Asmita's Cooking Channel मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण मक्याचा चिवडा किंवा पातळ पोह्यांचा चिवडा किंवा चुरमुऱ्याचा चिवडा नेहमी करतो, परंतु तुम्ही कधी हा चिवडा केलेला आहे का? हा आहे गव्हाच्या लाह्यांपासून केलेला चिवडा. इथे तुम्ही बघू शकता, ह्या ज्या गव्हाच्या लाह्या आहेत ह्या 200 ग्राम गव्हाच्या लाह्या आहेत आणि त्यासाठी लागणारं हे साहित्य आहे. या गव्हाच्या लाह्यांचा चिवडा बनवायला जेवढा सोपाच तेवढा चवीला अगदी छान लागतो. आता रेसिपी सुरुवात करूया. सर्वात प्रथम एका बाउलमध्ये मी अर्धा फुलपात्र तेल घेतलेलं आहे. त्यामध्येच घरगुती लाल तिखट 1 चमचा, काश्मीरी लाल मिरचीचं तिखट 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा आणि आमचूर पावडर घालून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये थोडीशी पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता हे तेलामधले मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे लाह्यांमध्ये घालून हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हा चिवडा बनवताना इथेच थोडा जास्त वेळ लागतो, कारण तिखट मीठ हे सगळ्या लाह्यांना एकसारखं लागलं पाहिजे. आता सर्व लाह्या व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल घालून झाल्यानंतर थोडंसं गरम झालं की यामध्ये कढीपत्त्याची 10-12 पाने घेतलेली आहेत, ती व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. कढीपत्ता छान कुरकुरीत तळून झाला की तो तुम्हाला जर हवा असेल तर तो हाताने बारीक चुरून घातला तरीही चालतो किंवा अख्खा घातला तरीही चालतो. मी इथे चिवड्यामध्ये अख्ख्या कढीपत्त्याचाच वापर केलेला आहे. आता हा कढीपत्ता तळून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालून तडतडली की त्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि आता या निम्म्या लाह्या घालून व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. मी इथे शेंगादाण्याचा आणि खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तो तुम्ही करू शकता. आता इथे ह्या लाह्या घातल्यानंतर आधी ह्या लाह्या थोड्याशा नरम असतात, परंतु ह्या जेव्हा थोडंसं गरम केल्यानंतर हे पहा, तुम्ही इथे बघू शकता त्या अगदी छान कुरकुरीत होतात. तुम्ही इथे बघू शकता चिवड्याला रंग अगदी छान आलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये चाट मसाल्याचा वापर करू शकता. मी आमचूर पावडर वापरलेले आहे, त्यामुळे मी काही चाट मसाला वापरलेला नाही आहे. आता या लाह्या भाजल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेऊन याच पद्धतीने दुसऱ्या लाह्या परतून घेणार आहे. प्रवासाला कुठं जायचं म्हटलं की चिवडा हा प्रत्येकाचा ठरलेलाच असतो, परंतु जरा आगळा वेगळा चिवडा करून पाहायला काय हरकत आहे. तर मुरमुऱ्याच्या चिवड्याऐवजी नक्की हा चिवड्याचा प्रकार तुम्ही करून पहा. आवडला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे इथे हा सर्व चिवडा तयार करून झालेला आहे आणि आता मी थंड होण्यासाठी तो एका टोपल्यामध्ये काढून घेत आहे. तुम्हाला जर माझी ही गव्हाचा चिवडा रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.